हे जिहादी प्रवृत्तीचे लोक पोलीस चौक्यांमध्ये कत्तलखाने सुरू करतील. आणि जो राम का वही काम का, जो नहीं राम का वो नहीं किसी काम का. आणि मी आज जगभर ओरडत सांगतोय, बाबांनो, हा हिंदू धर्म फक्त एक धर्म नाहीये, तर ही जगाची गरज आहे. हा धर्म जर टिकला ना, तरच देश टिकणार आहे. 17 मार्च 2025 तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. त्यांच्या जयंती उत्सवाच्या दिवशी ज्या शहरामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली, त्या शहरामध्ये काही जिहादी प्रवृत्तीची लोक नमाज पडण्यासाठी मशिदीमध्ये जातात आणि असं काय त्यांना शिकवलं जातं, असं काय त्यांच्या मनावर बिंबवलं जातं की मशिदीतून बाहेर आलेली पोरं ते जिहादी पोलिसांच्या हातावर कुऱ्हाडीने वार करतात, पेट्रोल बॉम्ब फेकून मारतात, पोलिसांना दगड फेकून मारतात. अंतर्गत माहिती अशी आहे, महिला पोलिसांच्या अंगाला हात घालायचं काम त्या जिहाद्यांनी त्या दंगलीचा फायदा घेऊन घेतलंय. अहो, आमच्या मंदिरातून बाहेर येणारा माणूस आहे ना, मंदिराच्या बाहेर बसलेल्या भिकाऱ्याच्या हातावर सुद्धा 1 रुपया देतो, इतकं त्याचं मन मोठं होतं. आणि तुम्ही धर्मस्थळातून बाहेर आल्यानंतर इतके विकृत होता. अहो, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन सामान्य गोष्ट आहे? अहो, आज आमच्या खिशातला पैसा, आमच्या बायांच्या अंगावरचं सोनं, आमच्या पार्किंग मधल्या गाड्या, आमची शाळेत गेलेली पोरं जर सुरक्षित कोणामुळे, तर पोलीस प्रशासनामुळे आहे. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय, सज्जनांचं रक्षण करायचं आणि दुर्जनांचा नायनाट करायचा, हे ब्रीद घेऊन रात्रंदिवस हे जागतात. काय तुम्हाला तुमच्या धर्मस्थळामध्ये असं काय बिंबवलं तुमच्यावर की जा पोलिसांना हाना? मी तर पोलीस बांधवांना विनंती करतोय, बाबांनो, हिंदूंची ताकद वाढवा, तर पोलीस चौक्या शिल्लक राहणार आहे. उद्या जर इथला हिंदू कमजोर झाला, इथला हिंदू जर दुर्बळ झाला ना, हे जिहादी प्रवृत्तीचे लोक पोलीस चौक्यांमध्ये कत्तलखाने सुरू करतील. इतके विकृत आहे ते, त्यांचा धर्म त्यांना कधी काय शिकवल त्याचा भरोसा नाहीये. एकमेव हा धर्म आहे, कुण्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्म हे सर्वेश्वर पूजनाचे. माझी पोलीस प्रशासनातील माझ्या सगळ्या बांधवांना विनंती आहे, ज्या अधिकाऱ्याच्या हातावर कुऱ्हाड मारली ना, तो आपला भाऊ आहे. ज्या पोलिसांच्या डोक्यात दगड बसले ते आपले बांधव आहे. त्यांचा बदला जर आता घ्यायचा असेल ना, त्यांनी नागपूरमध्ये दगड मारले, महाराष्ट्रात जिथं जिथं गोमांसाची गाडी सापडल ना, ते ड्रायव्हर, त्या मांसाचे मालक आणि ते गोतस्करी करणारे नागडे करून त्यांचे ढुंगणावर काट्या मारा आणि गावातून त्यांच्या धिंड काढा, तेव्हा तो बदला पूर्ण होणार आहे.